हाय, नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. तर भावा बहिणींनो, हो का, कपडे शिवत होती, आताच बाहेर आली. तुम्हाला सांगती, लाईट गेली. लाईट गेल्यामुळं बाहेरच आली. हो का, अंधार. आणि आज दिवसभर काय झिम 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 पाऊस येत होता बरं का. पण हो का, ही पाटण दुखायला लागलं. तिथंच आहे ना. अगं, टीव्हीच्या तिथं टॅब लाव बघ. स्टँड बघायला लावलंय मोबाईलचं, तर पुरीला गावाना. अगं, तिथंच आहे आपलं ती गाणी ऐकायचं नाही का साऊंड. अरे देवा, सापडना बाया पुरीला भाऊ बहिणींनो. हो का, आताच बाहेर आली, जरा हलक करती. ही ही झालं ना, काय म्हणतात, जरा अवघडतं व पाटण पाटण अवघडल्यावर झालंय भाऊ बहिणी.
होतं मस्त.
हे का, मशनीवर होतं वय. ते शिलाईचं काम चालू असल्यावर तिकडं स्टँड चॅप्टर आहे मग शिवण्या.
मला वाटलं खवळ.
हो का, आता काय झालंय माहितीये का, अंधार पडत आलाय भाऊ बहिणींनो. आणि हो का, लाईट पण गेली. पिया बसली तिथं. अपूर्वा काय अभ्यासातून तिचं तोंडच उघड नाही बघा. लाईट गेली म्हणून बाहेर आली ना मी पण. अन गार लागतंय बघा, थंड वाजती. थंडीचा महिना, महिना ग महिना, तू रागूची मैना, बघ रागे थंडीचा महिना. कसं वाटतंय शिवण्या?
लय भारी.
लय भारी.
एकदम सुंदर.
एकदम सुंदर वाटतंय शिवण्याला. तर आज हो का, म्या पकोडीच बांधली होती अशी. बघा, गार लागतंय भावा बहिणीनं बाहेर, पण भारी वाटतं बरं का. तुमच्या पूनमताईच्या इथं म्हणजे एकदम फ्रेश आणि मस्त वाटतं. गार वातावरण एकदम भारी आणि एकदम फ्रेश वातावरण, त्याच्यामुळं मन प्रसन्न होतं. आणि मन प्रसन्नच झालं पाहिजे भाऊ बहिणीनं, मन प्रसन्न. होय शिवन्या? शिवन्या, मन प्रसन्न. तर हो का, पुरगी लागली गोल गोल फिरायला. मग अशी हुडकून हुडकून काढला तिनं आंब्रेला करट. ए ए, आंब्रेला कर्ट काढलाय बाय हुडकून, तिने तिला घालायचा होता. आला बघा अभ्यास बाहेर. आमच्या अभ्यास आहे ना, आमच्या अभ्यासाला हीच नाही. आल्या म्हणजे जसं तिकडं शाळेत गेली तसं काय हाताला आमच्या दमच नाही.
दिसतच नव्हतं आतमध्ये काय.
ते काय दिसतच नव्हतं. आज छडी खाल्ली तर रडू आलं, डोळ्यातून पाणीच गळालं. आमच्या नाजूक नाजूक हातावर दणक खाल्लं आम्ही, तर आज आमचं डोळं पाणावलं आणि अक्षरशः डोळ्यातून पाणी आलं, पण तसंच आम्ही गट गिळलं. हा.
मला नाही सहन होत छडी. मला लय भेव वाटतं छडीचं.
मला तर एकदा कधी शाळेत छडी बसलीच नाही.
आहे का? तू बारीक आहे, तुला कशाला छडी देतील सर?
आमचे सर मारतात की.
मारतात वय, मारतात वय.
अभ्यास नाही केल्यावर, गणित चुकल्यावर.
असं ना.
त्यांना लय थोडा अभ्यास असतो मम्मी. आमचं पुढं, त्यांचं पुढं.
आता हिज 15 तारखेपासून व्हायचंय कॉलेज चालू. मग बघा आमची वाढलेली तेवढी तब्येत कशी कमी होते खरखराच ह्याच्यात. कशात? शाळेच्या दिवसात. आता आम्ही निवांत आहेत भावा बहिणीनो. आम्ही जेव्हा मनाला वाटेल तेव्हा जेवण करतो, आम्ही जेव्हा मनाला वाटेल तेव्हा आराम करतो, आम्ही जेव्हा मनाला वाटेल तेव्हा टीव्ही बघतो. आता सध्या आम्ही फ्री मध्ये आहेत होय.
शिवन्या, शिवन्या आणि तू आणि ही.
हा. गार लागतंय लय.
थंड वाजायला लागली थंड. तर हो का बसली बाहेर. आता लाईट कवा येते काय नो. कपडे शिवायचं चाललं होतं माझं पण काम, पण बसली मी बाहेर.
बघ ना, डास बघ.
तिच्या बापाला केलता हिच्या फोन, पण बापाची चालली तिच्या गाडी खाली करायचं काम. तर वाढू झालं बरं का. यवगीला पण फोन लावती आणि दिवसभर माझा फोन चालू, म्हणजे ह्याला झालं की आव्याला झालं की तिला, तिला झालं की आव्याला. पण योगी माहेरात गेलं की फोन उचलायचं इसरून जाती जरा भावा बहिणीनं. कटाळा येतो का काय तिला कोणाच ठाव फोन उचलायचा. असं वाटतं की जाऊन नुसते सडा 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 सटक वारावं तर सपटावावी फटकावावी असं वाटतं मला कधी कधी भाऊ बहिणीनं. म्हणूनच मला राग येतो. हा, किती वेळा फोन केला असेल ग मी दिवसात?
लय वेळा केला मग.
हा, उचलते का फोन?
लय वेळा केला. नाही उचलत.
हा, इचरा मग तिचं असं आहे काम.
नाही उचलत.
जवळ असती ना नुसती टो लावली असती, टो लावली अशी झटाझट झटाझट झपाटा टाकला असत. आणि पुरीला हो का ह्या चहा करायला लावला, पुरीनं अक्षरशः चहाचा धुरूळ चाललाय, धुरूळ असा धूर कोट झाला धुराचा घरात.
नको येऊ दे. अगं मग माझ्या लक्षातच नाही राहिलं.
चहा.
गेलीत व्यस्त असल्यावर कायला लक्षात राहते.
हा,
चहा चहा आहे का त्याचं कोळसा होऊन बसलेला.
नाही बाई, फटक टाकावत. चहाचा कोळसा झाला कोळसा तरी पुरगी बघना. हा.
मला वास आल्या मग मी सांगितलं तिला, धूर यायला लागला, म्हणलं काय झालं? मी घेते.
असं डोकं फिरी काम करतात ना, काय सांगावं भावा बहिणींनो. पण चला, तसंच रिटती मी. काय करता?
ए बाई, बॅट बघते का?
बाई.
परपंचासाठी, परपंचासाठी संसार आणि परपंचा.
तुला माहिती
आता काय काय बाया मला म्हणते ते की तू संसारण परपंचा करते का, तू संसारण परपंचा करते का? नाही नाही, माझा गावाने येऊन केला संसारण परपंचा.
मला आमची बोलणार.
माझं गाव आहे ना ही, माझ्या आजूबाजूची माणसं राहणारी, ह्यांनी येऊन करून गेल्यात माझा परपंचा. मी कशाचा केलाय तवा? उगाच नवऱ्याने नाही म्हण सांभाळले मला, त्याला बायको भेटत नव्हती म्हणून नवऱ्याला माझ्या.
नाही खेळत.
एम करते की उलसाक चालायचा इकडून तिकडं तिकडून इकडं. बोलाय गेल्यावर लय बोलू वाटतंय काय काय, पण काय सांगू भाऊ बहिणींनो. खुशाल बाया म्हणते ते तू करते, तू केला का परपंच, तवा लागली दुसऱ्याला भाषण ठोकायला. आता मी का सत्य आहे कवा मी भाषण ठोकतच नाही बर का. भाषण तर मला देऊच वाटत नाही बर का कुणाला, म्हणजे चांगलं सांगूच वाटत नाही. पण मी परपंच नाही केला तर काय माझ्या शेजारच्या पाजारच्या माणसांनी येऊन केला काय परपंच? उगाच काय बी बोलायचं म्हणून बोलते ती बाया माणसं. पोरे गार लागतंय, सुटेर हाय तर पण पोरी घालत नाही त्या. लय पुरींचा अवघड आहे. चल बाया, चेत एवढंच जम्पर शिवायच्यात मला. ए घरात बस. हा खेळा गे मी
कुठे?
गेमच तुम्ही चालू करा, नाही जर एकीला फटकावली ना तर तिथून मोर. हो का, आता दुसरा जम्पर शिवते आहे का, दिसतंय का? हो का, आता ही साड्यांना फॉल केलं, आपलं पिको केलं, फॉल राहिल्यात करायचं, पण जम्पर शिवल्याशिवाय मार्ग नाही. अरे अरे खडू पडला, खडू पडला, कुठं पडला गेला बाया. पिया पिया बघ, खडू खुर्चीच्या पायाकडे इकडं कुठं तरी गेलाय वाले झालं. लाईट गेलं ना की मग माझं काम बंद पडतं भाऊ बहिणींनो. घेते शिवून जम्पर कना कना. चला मग भाऊ बहिणीनो, जम्पराचं काम केल्याशिवाय आता तुमच्या पूनम ताईला काही मार्ग नाही. हो का, जम्पराचं काम घेते करून फटाफटा.
चला मग, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. लोका शिवती जंपरच. बिजली गिराने मैं हूँ आई. सकाळी गोळी खाल्ली तवा जरा उलशिक अवसान आलंय बघा काम करायला. काय सांगायचंय भाऊ बहिणी, जीव तर वाटतच नाही. जेवाय गेले की तोंडात घास फिरत्यात आहे. चला, बाय बाय. घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटूच उद्याच्या व्हिडिओमध्ये आणि नाही जर आपलं जमलं तर अजून संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये पण बघू, प्रयत्न तर करू. संध्याकाळी जमलं तर टाकू, नाही तर थेट उद्याच्याला. आता उद्याच्यालाच आपली भेट होईल भावा बहिणींनो, गुलगुलीत भेट. तर घेते शिवून झंपर. झंपर तर शिवल्याशिवाय तुमच्या पूनमताईला मार्ग नाही, कारण की लय लोड झालाय हो, लय लोड आलाय माझ्या, म्हणजे लय कामाचा लोड आलेला आहे माझ्याकडं. आणि लय कामाचा लोड जर अंगावर असला ना मिशनीचा, तर मग माझं लय जरा उभं वारं सुटतं मला. मग असं वाटतं कवा ही काम उरकून घेईन, मिशनीचं कवा उरकून घेईन असं होतं मला. मग मला त्यासाठी आहे ना रात्रंदिवस एक करत बसावं लागतंय भाऊ बहिणींनी. काय सांगू, हाय ती बरं हाय. तसं तर मी प्रयत्न करतेच बरं का. नाही, तसं तर मी एकदा काम हातात घेतल्यावर मग मी काय सुट्टी देत नाही बरं का भाऊ बहिणींनो. ती काम पूर्ण होस तर माझ्या जीवाला काय चैन पडत नाही आणि मी ती करून घेणार पूर्ण. बघा तुम्ही, मी काय महाग सरणाऱ्यातली नाही कामाला. कोणी काय बी म्हणू द्या. आता काय काय म्हणतात की तुलाही परपंचा करणारी, नवऱ्या कुंडन पुरीन कुंड करून घेती परपंचा. तर हो, माझे नवरा आणि पोरगीच माझी परपंचा करतात. काय सांगावं, काय सांगायचं त्या लोकांना सांगा बरं भाऊ बहिणींना, सांगायसारखं नाहीच काय. चला मग, बाय बाय सगळ्यांना.